चिपून शहरामध्ये कारण तलाव आणि गेली अनेक वर्ष वर्षकरांची अपेक्षा होती इच्छा होती किंवा जे स्वप्न होते ते आपल्या सगळ्यांचं समस्त चिपळूणकरांचं साकार होतं सगळ्यांची महाराष्ट्राची अस्मिता देशाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वारोप कुकड्याचं अनावरण त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता पालकमंत्री असतील सर्व मान्यवर असतील माझी माझी आमदार असतील लोकप्रतिनिधी असतील सर्व शिवप्रेमी नागरिक सर्व धर्म पंथाचे जातीची लोक नागरिक या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये या ऐतिहासिक कार्यक्रमाचं अनावरण होणार आणि हे अनावरण होत असताना आज चिपूर नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट असल्यामुळे माहिती घेतली असता तो एक शासकीय स्वरूपाचा कार्यक्रम होता असं जेव्हा आम्हाला कळलं आमच्या प्रमुख लोकांना तेव्हा आम्ही की अशा या एवढ्या ऐतिहासिक क्षणाचं नियोजन कसं आहे ह्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग असणार आहे नाही किंवा नागरिकांना ह्याच्यामध्ये जी नागरिकांची इच्छा अपेक्षा आहे एकी वर्षाचं स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होता येणार आहे की नाही विचारणा केली असता तसं काही नियोजन नव्हतं म्हणून आमच्या सहकार्यानं एक विचारलं की आपण आपण स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेऊ हो। सर्व जाती पक्ष धर्म बाजूला ठेवून चिपून तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने एक भव्य दिव्य शोभायात्रा चित्ररथ असेल वेगवेगळ्या प्रकारची वाद्य असतील घोडेस्वार असतील शिवकालीन साहसी खेळ असतील अशा प्रकारची त्या उद्घाटनापूर्वी शोभायात्रा समस्त चिपणकरांना घेऊन आपण त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं तिथे अनावरण होणार आहे तर असं ठरलं की चिपूण नगरपालिकेच्या इथल्या शिवप्रतिमेला पुष्पहार घालून बरोबर चार वाजता ती शोभायात्रा निघेल ती साडेसहा वाजता त्या शिवका शिवाजी महाराजांच्या जिथे अनावरणाचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या माध्यमात सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्व समस्त करावे या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आणि भागीदार होण्यासाठी या शोभायात्रेमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहलेला असं मी आपल्या मतीने सगळ्यांना आवाहन करतो आणि हा ऐतिहासिक शिक्षण आपण सर्वांनी मिळून एकत्र जरी प्रशासकीय कार्यक्रम वेगळा असला तरी याच्यामध्ये आपल्याला जो आनंद घ्यायचा आहे किंवा सहभाग घ्यायचा आहे याची भागीदारी व्हायचे किंवा साक्षीदार व्हायचं यासाठी ही आम्ही शोभायात्रेचं भव्य शोभायात्रेचं आम्ही नियोजन करतोय आम्ही मोठा हत्तीवरनं साखर वाटण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे त्याविषयी कारण आज सगळ्या समस्या चिपळूणकरांच्या अस्मितेचा विषय आणि मला दोन हजार सहा ना ह्याची सुरुवात झाली आणि आज ते होत आहे म्हणजे किती वर्ष झाली आणि मी खरोखर या सगळ्या गोष्टीला कौतुक किंवा श्रेय ते माजी पालकमंत्री रवींद्र वायकर रवींद्र वायकरांनी जर पुरातत्व खात्यामधनं ही जर परमिशन आणली नसती त्यावेळेला तर हा विषय कधीच अजूनपर्यंत झाला नसतो त्याच्यामुळेच अडला होता निधी आणणं किंवा तो उभारणं हा विषय वेगळा असला तरीसुद्धा जे पुरातत्व खात्यामुळे जे शासनाच्या धोरणामुळे नवीन पुतळ्याला परमिशन नव्हत्या त्या महत्त्वाचा ज्या विषय त्या परवानग्या आहेत ते रवींद्र भायकर यांनी दिल्या आणि त्या मा त्या व्यक्तीने एवढा मोठेपणा दाखवला की हा जो शिव प्रतिमेचा पुतळा आहे पुतळा आहे अश्वारूप पुतळा आहे स्व खर्चाने आपल्या चिपूनकरांना दिला आहे म्हणून विशेष मराठा रामांच्या वतीने आणि समस्त चिपूनकरांच्या वतीने मी त्यांचं खास करून का ते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि आत्ताचे पालकमंत्री यांनी सुद्धा नंतर त्याच्यामध्ये निधी देऊन आणखी कळस चढवलेला आहे आणि त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी एक चांगलं महाराजांची अस्मिता आपल्यासमोर चिपून शहरामध्ये उभी राहते त्याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे त्याच्यात आम्ही दोन दिवसामध्ये का हाला कालावधी कमी असला तरी तो ऐतिहासिक कार्यक्रम करावा अर्थात मी नगरपालिकेचे शिव असेल किंवा डी एस पी असेल या लोकांबरोबर आम्ही प्रमुख लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना सांगितलं हा कार्यक्रम हॉलमध्ये होण्यापुरता मर्यादित नाही आहे किमान दहा एक हजार लोक येतील अशी अपेक्षा आहे कारण हा कार्यक्रम फक्त शहरापुरता मर्यादित नाही हा तालुका स्तरावर हा सा कार्यक्रम आहे तर त्यामुळे तो कार्यक्रम हॉलला न घेता पावसाची हे बघून आपण कार्यक्रम ओपन जाहीरमध्ये घ्यावा ते जे स्टेज मानले ते चुकीचं आहे हे पण त्याला मी आत्ता सांगू लागलो स्टेज थोडं दिवशीच्या त्या रोडचा जो रोड आहे त्या रोडला तिथे सरकोवा तिथे पाहुणे सगळ्यांना पण दिसतील आणि तिथलं रिमोटने ते शेवटी काय हार झाल्या